असे काय मंडळी, तर आज करेक्ट सुरुवात झालेली मानगावमधनं आणि मानगावमधनं आम्ही आतमध्ये जाणारा रस्तो पकडलो आणि आज पण आम्ही क्रिकेटच्या टुर्नामेंटसाठी जाय होतो. तर निसर्गाची मजा लुटत लुटत आम्ही येऊन पोचलो मोरे गावात. तर आम्ही किट वगैरे घेतलो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅचीसोबत अजून एका नवीन गावात येऊची आमका संधी मिळालेली, तर त्याच्यासाठी एकदमच खुश. इल्यानंतर थंयसरच बाजूक एक मंदिर होता, तर मंदिरामध्ये मस्त प्लेयरांसाठी ना खावची सोय, नाश्त्याची सोय, दुकान लागलेला. तर या साईड मॅचेसचं आयोजन होता. पहिली मॅच झाली आणि आमच्या अर्जुनला मॅन ऑफ the match मिळाला. थोड्या वेळानंतर आमका भूक लागली, तर आम्ही परत येऊन मंदिरात बसलो आणि दुकान तर होताच. तर आमचो ओनर म्हणालो काय खाताला असता घ्यावा, तर आम्ही घेतलो वडापाव. तर ह्यो असा तुमच्या आणि माझ्यासाठी, तर येवा मस्तपैकी खाव. तर हैसर एक बारको पोरगो होतो, तर म्हटलं जरा ह्याची तरी मजा घेऊया.
मारू.
240.
ए जमता ना माहिती इतक्या खाव नक्की?
बघ हा.
पण हे वाटून खाऊ काय सगळ्यांका?
आमका कोण देतला?
ए.
आमका ना.
पण बघ तरी आमच्या ए.
बसान का?
आमका कोण देतला?
बसान का?
चल ते पोरगी.